हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. नव्या दिवसाची नवी सुरुवात. किती सुंदर दिसतंय ना हे. थोडा वेळ सकाळी उठलं की जरा बाल्कनीत येऊन जरा हे सूर्यदर्शन घ्यायचं, मग जरा मनाला ताजेपणा येतो आणि आपल्या कामाला लागायचं. गावावरून भाजी आणल्यात. हा फ्लॉवर बघा केवढा मोठा आहे, शेतातलाच आहे आमच्या. यावेळेला आम्हाला शेताकडे जायला मिळालं नाही, पण जे आमचं शेत शेत सांभाळतात आमचं, त्यांनी ही सगळी भाजी आणून दिली बघा. हा एवढा मोठा फ्लॉवर, कोथिंबीर हे साफ करायचे. आणि ही चाकवत आहे, याला चाक आमच्याकडे चाकवत म्हणतात. आणि हा पपया, आणि हे आमच्या शेतातले हरभरे, पावटे सासूबाईंनी सोलून दिलेत मला डब्याला अजून. आणि तांदूळ पण आणलेत, आता सगळं लावायचं आहे. आणि तांदूळ हे आता मला चार महिने जातात आरामात. माझं रुटीन सुरू झालेलं आहे, सकाळची गडबड. पण दरवेळेला काय होतं माहिती आहे का, डब्याला चपाती भाजी चपाती भाजी करून कधी कधी कंटाळा येतो ना, मग कधीतरी काहीतरी असं वेगळं पण बनवावं लागतं टिफिनला. तर आज बनवते मी methi paratha म्हणा, ठेपले म्हणा, काही म्हणा. तर ह्याचा एक काय फायदा माहिती आहे, हे शॉर्टकट आहे. हे केलं की भाजी करावी लागत नाही, त्याच्यावर लोणचं किंवा दही असलं तरी चालतं. आणि काय माहिती आहे का, आज थोडं मला लवकर जायचं, त्याच्यामुळे घाई आहे, त्याच्यामुळे हे मला पटकन बरं पडते. चहा एकीकडे केला आहे, अहोंना पण टिफिन भरला, आता मी पण निघणार आहे. लवकर जायचं आहे ना, त्याच्यामुळे गडबड गडबड आहे. पुन्हा भेटू आपण. आता जस्ट आली आहे, आज लवकर गेली होती ना सकाळी, त्याच्यामुळे लवकर आली आहे. आता यावेळेला नसते घरी दुपारची, आता मला दुपारी आराम करायला मिळणार आहे. संडेला मिळतो, मध्ये असं कधी लवकर गेलं तर लवकर आलं तर. आणि हो, बहुतेक माझंच दिसतंय, मी मागवलं ते दोन गाऊन, बघूया आता की सगळेजण आपापल्या काही ना काही ते मागवत असतात. तर मला वाटलं कोणाचं आकाशचं आहे की माझं आहे. सकाळी लवकर गेल्यामुळे काय झालं आहे, सगळं तसंच राहिलं आहे, भांडी वगैरे बघा ओट्यावर सगळं असंच आहे. आता मला आवरायचं आहे. हां, हे काहीतरी घसा खराब झालेला दिसतोय कोणाचा तरी. हे गार्गल करायला औषध काढलं आहे, गरम पाणी दिसतंय केलेलं काहीतरी, हे सगळंच राहिलं आहे. थकल्यासारखं झालं आहे, गरम व्हायला लागलं आहे एकदम. अवतार बघा कसं झालं आहे. चेंज करते आणि आता काहीतरी खाते आणि पहिलं आराम करते आणि मग आपण भेटूया परत. छान अर्धा तास आराम केला. हे गाऊनचे पार्सल आता उघडून बघते, दोनच मागवले होते.
अरे बाबा, हे छोटं आहे. <laughs> मला वाटलं हे लॉंग असेल म्हणून मी असं स्लीवलेसमध्ये असा रेड आणि व्हाईटमध्ये म्हणजे म्हणजे घालायला, म्हणजे डेली वेअरसाठी मागवलेलं, पण हे छोटं आहे, रिटर्न करावं लागेल. बरोबर नाही वाटत आहे. आहे रिटर्नचं ऑप्शन आहे त्याला. बघूया. हां, ओके ओके, हा लॉंग आहे बघा, हा छान आहे. खाली लॉंग आहे, हा ठेवते. कलर आता घालून बघायला पाहिजे. आता वापरायला घेईन, पण मला असं वाटतं ह्याला असं हाईटला थोडा कमी करावं लागेल. हा हा प्रॉब्लेम आहे बघा. हा आहे शॉर्ट, म्हणजे फ्रॉक आहे मिडीसारखं मला वाटतं, आणि हा असा थोडा लॉंग गाऊनसारखा आहे. पण ह्याला मला प्रॉब्लेम का होणार, थांबा बघूया आपण जरा. हा असा लॉंग आहे, हां हा छान आहे. हा बसेल. ह्याचे हात असे आहेत, हे बघा, स्लीवलेसच आहे पण त्याला थोडी अशी फ्रील आहे असं वरती. आता उन्हाळा चालू होईलच की. पण बघा खाली लोळतोय लोळतोय लोळतोय, त्याच्यामुळे थोडं करावं लागणार आहे. आणि याचं बघा ना काय झालं, हे तर एकदमच, अगं बाई हे केवढूसच आहे. मला वाटलं असं घेरदार असेल, तर त्याच्यात कळलं नाही मला पिक्चरमध्ये. त्या Flipkart वरून मागवलेत, देते आता रिटर्न. आणि नंतर आता सगळं ह्याला जरा अल्ट्रा वगैरे करून मग छान घालेन. हा कलर मला छान वाटला, इंग्लिश कलर वाटला. आणि त्याचा जो बेस कलर आहे तो वेगळा आहे, त्याच्यावर मग छोटी छोटी ब्ल्यू रेड अशी फुलं आहेत. आणि हा ना पाचशे नऊ, आणि तो आहे ना हा हा चारशे साठ. पण हा काय आता मी रिटर्न करणार आणि हा ठेवणार आहे. चला, हा मी यूज करणार आहे. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कोणतरी मला म्हणालं की तुम्ही जे काय घ्याल ना त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत जा, त्याच्यामुळे देऊन ठेवते. चला आता कामाला लागूया, भांडी लावायची आहेत किचनमध्ये. आज ना मला khir करायचा मूड आलाय. आज काय विशेष दिवस नाही आहे, पण असं वाटतंय बनवावं. आणि मावा पण राहिलेला आहे, खवा खवा, तर म्हटलं करून टाकूया, तर हे खराब होऊन जाईल. आणि असं काय नाही, इच्छा झाली की करायचं नाही खायचं, जरा असं वाटतं गोड गोड खायची इच्छा झाली. आकाशचाच घसा खराब झाला आहे, पण मी आज लवकर आल्यामुळे मला ते कळलं नाही, तर तो सांगत नाही. स्वतःचे इलाज करत बसतो आणि आम्ही ओरडू ना, कारण त्यांनी थंड काहीतरी खाल्लं असणार म्हणून ते गरम पाण्याच्या काय म्हणतात वाफ घेतली आहे त्यांनी, काय गोण्या करायचं झालं. आता बघते, आता त्याला डॉक्टरकडे सांगते जायला किंवा मलाच जावं लागेल, ऐकत नाहीत. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा असेच. Bye, take care, good night.
मस्त khir ready आहे.